भगवा झेंडा नभी फडकला, शिवशाहीची शान, हाती घेतला धनुष्य बाण, करण्या हो कल्याण. शिवरायांच्या महाराष्ट्राचा जागे मनी अभिमान, अडला त्याला मदत करू, नडला तो संपला जाण. जना जनातून मना मनातून घुमे एक गर्जना, ध्यास आमचा.
दिवाळी हा प्राचीन काळापासून मोठ्या उत्साहाने साजरा केला जाणारा भारतातील सर्वात मोठा सण आहे. ऐरोली सेक्टर आठ विजय चौगले भाजी मार्केट इथे शिवसेना उपनेते विजय चौगले यांनी भाजी विक्रेता महिला पुरुष यांना मिठाई वाटून व्यापाऱ्यांची दिवाळी गोड केली. जवळपास ऐंशीच्या आसपास महिला पुरुष विक्रेत्यांना विजय चौगले यांच्या हस्ते मिठाईचे बॉक्स वाटप केले. याप्रसंगी मार्केट अध्यक्ष योगेश हांडे, सेक्रेटरी तुकाराम लांडगे, सदस्य छबुताई जाधव, निलेश आमले, विनोद कांबरेकर, हितेश पाटील व व्यापारी वर्ग उपस्थित होते. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
प्रथमतः सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी सर्वांना सुख समृद्धी भरभर जावो ही विशेष प्रार्थना. या विजय चौगले फळ भाजी मार्केटमध्ये दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही दिवाळी साजरी करण्यात आली आहे. आमच्या सर्वांचे आधारस्तंभ व नेतृत्व माननीय विजय चौगले साहेब यांना यांच्या हस्ते सर्व व्यापाऱ्या व्यापाऱ्यांना एक भेटवस्तू देण्यात आली आणि अशीच अ, साहेबांचा, चौगुले साहेबांचं सहकार्य असतं आणि सर्वांचे आणि सर्व व्यापाऱ्या व्यापाऱ्यांना आणि सर्व नागरिकांना मी पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मंगेश बाळकृष्ण भालेकर, कांदापाडा का- कांदापाडा बिझ बिझनेस आहे. तर अजूनपर्यंत जे काही जे मार्केट जे उभं झालं होतं ते कसं आलं, कसं काय केलं, चौगुले साहेबांच्या हस्ते झालं होतं. पण अजूनपर्यंत जे काही मिठाई बिठाई नव्हती, पण आता मस्तपैकी मिठाई बिठाई साहेबांनी दिलेली आहेत, त्याचे अभिनंदन करतोय आणि सगळ्या लोकांना सुखशांती लाभो असे त्यांचे आशीर्वाद देऊन देतो.